परभणीचा जो आपण तुम्ही पाहत असाल तर कुठलेही रस्ते नाही, कुठल्याही मूलभूत सुविधा नाहीत. त्यामुळे पूर्ण जे ग्रामपंचायत आहेत मतदारसंघातल्या, तर पूर्ण ग्रामपंचायतमध्ये जवळपास 25 ते 30 सरपंच, ग्रामपंचायत सोसायटी चेअरमन, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक हे पूर्ण सोडून आम्ही करीत आहोत.
मागील अनेक वर्षांत तुम्ही ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होतात, आमदारांचे निकटवर्ती होतात. नेमकं काय झालं की तुम्ही पक्ष सोडतायत?
नाही, आम्ही उबाठा गटाचे शिवसैनिक होतो, पण हे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही विकास होत नाही. पूर्ण जनता परभणीची नाराज आहे. पण आमचा जो कारेगाव रस्ता आहे मेन मुख्य, तुम्ही पाहत असाल तर परभणीमध्ये चालण्यायोग्य कोणताही रस्ता राहिलेला नाही. शाळेतल्या सुविधा म्हणा, सर्व नागरिकांच्या सुविधा म्हणा, कुठल्याही प्रकारचं नाही. खरी शिवसेना ही जी आम्ही प्रवेश करीत आहोत ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचीच आणि बाळासाहेबांना मानणारीच ही शिवसेना आहे.
तुम्ही तुमची नाराजी कळवली होती का?
नाही, नाराजीचा असा विषय येत नाही. नाराजी मी फक्त आपला विकास होत नाही परभणीचा आणि मतदारसंघाचा, त्यामुळं आम्ही सर्व गावातील आपल्या मतदारसंघातील जेवढे गाव आहेत तर पूर्ण गावाची मिटिंग होऊन हा निर्णय सगळ्या गावाने घ्यायला लावला आणि मला समोर करायला लावला.
आता किती लोक चाललात?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.